नमस्कार, तर आज मी मेथी पराठा बनवलेला आहे. तर त्यासाठी इथे मी मेथी आधी निवडून घेतली आणि ती आता धुवून घ्यायची आहे. व्यवस्थित स्वच्छ अशी मेथी धुवून घ्यायची आणि ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता सुरीने मी इथे मेथी बारीक करून घेणार आहे. तर इथे अशा प्रकारे मेथी मी बारीक करून घेते, एकदम बारीक करून घ्यायची आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेली मेथी टाकून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये चटणी, गरम मसाला आणि थोडी हळद टाकून आणि धने पावडर टाकून घ्यायची आहे. आणि धने पावडर टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. व्यवस्थित कणिक मळून घ्यायची आहे. अशा प्रकारे कणिक मळून झाल्यानंतर त्याला मी तेल लावून थोडा वेळ 10 ते 15 मिनटं कणिक भिजवण्यासाठी तशीच ठेवून देणार आहे. 10 ते 15 मिनटानंतर मी इथे पराठा बनवण्यासाठी गोळा करून घेते. अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडं पीठ लावून अशा प्रकारे पराठा असा लाटून घ्यायचा आहे. मी इथे थोडं अजून पीठ लावून थोडा कडेने पराठा लाटून घेते. थोडा कडेने लाटून घ्यायचा. आणि आता मी तवा तापवत ठेवलेला होता, त्याच्यावरती तेलही लावलेलं आहे. आता पराठा त्याच्यावरती टाकून घेते आणि आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. तर थोडेफार असे फुगल्यानंतर आपण पलटी करून घ्यायचं आहे. ह्याला ऑलरेडी तेल लावलेलं होतं तव्याला, त्यामुळे इकडे तेल लावायची गरज नाही आहे. पलटी करून त्या साईडलाही आपण भाजून घेणार आहोत. तर थोडं तेल लावून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण पराठा भाजून घेणार आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा. तर मस्त असा आपला मेथी पराठा तयार झालेला आहे. तर तो तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता, खूप मस्त लागतो.